नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. चोवीस तारखेपासून जरांगे पाटील करणार मोठं आंदोलन सुरू, त्यात बच्चू कडू घेणार भाग. बच्चू कडूंच्या एका विधानाने संपूर्ण मराठा समाज खुश, तर सरकारमध्ये मोठी खलबत सुरू. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा. दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांची भूमिका सरकारमध्ये मांडणारे सरकारमधील आमदारांनी प्रहारचे बच्चू कडू यांनी मुख्यमंत्र्यांच्या सभागृहातील मोठ्या गोष्टीवर मोठं भाष्य केलं. ते म्हणाले की जरांगे पाटील आणि सरकारमधला हा लढा आहे. जरांगे पाटील चोवीस तारखेपासून आंदोलन सुरू करणार असले तर मीही त्यात सहभागी होणार. मी कोणाची साथ द्यायची हे माझं वैयक्तिक मत आहे. तसेच मराठा आंदोलनाला मोठं यश आलंय. जरांगे पाटलांची सरसकट कुणबी प्रमाणपत्राचा विषय लवकरच मार्गी लागणार आहे आणि मराठा आरक्षणासाठी सरकार नवीन कायदा देखील आणणार आहे आणि मग आरक्षण देणार आहे. जरांगे पाटील यांनी त्यांच्या आंदोलनाची दिशा पुढची हे पाहूनच ठरवली पाहिजे असं सरकारमधील काही बाबी पत्रकारांसमोर बोलून दाखवता सरकारमधील मंत्री छगन भुजबळ तसेच ओबीसी नेत्यांमध्ये प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले. तर एकीकडे मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणासाठी कायदा बनवला तर दुसरीकडे संपूर्ण ओबीसी समाज मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ नका अशा मागणीला जोर धरत आहे. त्यामुळे बच्चू कडूंनी आरक्षणासंदर्भात जरांगे पाटलांना जी माहिती दिली त्याने संपूर्ण मराठा समाज बच्चू कडूंच्या विधानाने खुश झाला, तर ओबीसी समाजामध्ये मोठी खलबत सुरू झाली आहे. तर मित्रांनो, जरांगे पाटलांच्या आंदोलनात मीही सहभागी होणार आणि सरकार आरक्षणाचा कायदा आणणार असं बच्चू कडूंनी विधान केल्यानंतर सरकारमध्ये मोठे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे सरकार जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश देईल की नाही, तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.